आपण बघत आहात जबरदस्त रेसिपी. नमस्कार, जबरदस्त रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज जबरदस्त रेसिपीमध्ये आपण शाही पनीर कसं बनवायचं ते बघणार आहोत आणि ही रेसिपी खूपच छान आहे. जसं हॉटेल रेस्टॉरंटमध्ये भाजी असते त्याप्रमाणे आपण ते शाही पनीर बनवणार आहोत. तर चला मग ह्या रेसिपीकडे वळूया. पण त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. तर चला मग या रेसिपीकडे वळू. शाही पनीर बनवण्यासाठी इथे मी पनीर घेतला आहे, अर्धा किलो पनीर आहे हा. साहित्य घेतलेलं आहे आपण शाही पनीर बनवण्यासाठी. दही आहे अर्धा वाटी, हळद, जिरे, लाल तिखट, धने पावडर, जिरे पावडर, हिंग आहे अर्धा चम्मच. इथे काजू घेतलेले आहे, काजू, मगजबीज, लाल मिरची, दुधाची साय आहे ही, मीठ आहे चवीनुसार टाकायचं, कांदा आहे, टमाटर आहे. इथे खडे मसाले घेतलेले आहे, 2 पान आहे मसाल्याचे, 3 विलायची आहे हिरवी, एक मोठी विलायची आहे भेंडी विलायची, आणि मिरे आहे 5 ते 6, लवंग आहे 5 ते 6. मी काजू आणि मगजबीज घेतलेले आहे थोडे थोडे, ते आपण गरम पाण्यात छान उकळवून टाकू. मी गरम पाण्यामध्ये मगजबीज आणि काजू उकळून घेतलेले आहे. आता याला बारीक करून कांदे कट करून घेतलेले आहे रफली अशा प्रकारे, आणि मिक्सरच्या भांड्यात आपण बारीक करून घेऊ याला. याला आपण शिजवलेलं नाहीये, कच्चेच आहे हे. कांद्याचा पेस्ट फाईन तयार झालेला आहे, एकदम फाईन करायचा, बिलकुल दरदरा नाही ठेवायचा. शिजवलेले काजू आणि मगजबीज घेतलेले आहे, त्याला धुवून घेतलेलं आहे, ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. फाईन पेस्ट तयार करून घेऊ. जर आपल्याला पाण्याची गरज पडली तर पाणी टाकायचं आहे. पेस्ट तयार झालेला आहे आपला. आता इथे टमाटर टाकलेले आहे, 3 मिरची टाकायचे आहे आणि छान बारीक करून घ्यायचं आहे. आपले सगळे पेस्ट बनवून तयार आहे. आलं लसणाचा पेस्ट आहे, कसं कोथिंबीर टाकले आहे त्याच्यामुळे हिरवा दिसत आहे. कांद्याचा पेस्ट आहे, काजू मगजबीजचा पेस्ट आहे, टमाटर आणि मिरचीचा पेस्ट आहे. हे बघा, गॅसवर हंडी ठेवलेली आहे आपली भाजी करण्यासाठी. 2 चमच तूप टाकलेलं आहे, साजूक तूप. आता आपण तेल टाकू. इथे आपण 2 ते 3 चमच तेल टाकू. आपलं तेल तापलेलं आहे, आपण थोडंसं जिरं टाकू. मसाले टाकायचे आहे. इथे कलमी पण टाकायची आहे, पण माझ्याकडे नाही म्हणून मी नाही टाकले, तुम्ही टाकू शकता. मसाले टाकले आपण, आता हिंग टाकून देऊ आणि आता कांद्याचा पेस्ट टाकून देऊ. हे बघा, कांदे अशा प्रकारे छान शिजू द्यायचे लालसर. आपले कांदे लालसर झालेले आहे. आता इथे आलं लसण टाकून देऊ, 1.5 चम्मच. मिक्स करून देऊ. याला थोडंसं शिजू द्यायचं, कच्चेपणा निघू द्यायचा याचा. लसण आपण छान भाजून घेतलेला आहे. आता इथे काजूची पेस्ट टाकून देऊ. त्याला पण भाजून घेऊ, कच्चे नाही ठेवायचे, छान भाजून घ्यायचे. काजूच्या पेस्टमुळे इतकी मस्त भाजी लागते ही, खूपच छान. टाकल्यानंतर सारखा फिरवत राहायचं, नाही तर काजू खाली लागायला बघतात. आता आपण इथे टमाटरचा पेस्ट बघा, टमाटर आणि मिरचीचा पेस्ट आहे हा.
इथे आपण टमाटरचा पेस्ट टाकलेला आहे. तिखट टाकून देऊ इथे, लाल तिखट आणि हळद तुमच्या चवीनुसार टाका तुम्ही. आणि छान याला मिक्स करून छान मिक्स करून घेऊ याला. आता आपण टमाटर टाकले त्याच्यावर मीठ टाकावंच लागते टमाटर शिजण्यासाठी. मीठ टाकून देऊ. इथे झाकून ठेवून देऊ टमाटर शिजण्यासाठी 2 मिनिटासाठी. जे टमाटर शिजत आहे तोपर्यंत हे धने पावडर जिरे पावडर आपण दह्यामध्ये मिक्स करून घेऊ. पावडर जिरे पावडर आपण छान मिक्स करून घेऊ. 2 मिनिटं आपले झालेले आहे. मसाल्याने छान तेल सोडलेलं आहे. आता याला छान मिक्स करून घेऊ आपण. आता छान मिक्स करून घेऊ. आता याच्यामध्ये दही टाकून घेऊ. जे आपण मिक्स केलं ना धना पावडर जिरे पावडर मिक्स केलेलं दही टाकून घेऊ. आपल्या ती मसाल्याने मस्त छान तेल सोडलेलं आहे. थोडंसं दही शिजू देऊ आपण आता, आत्ताच टाकलेलं आहे त्याच्यामुळे. झाकूनच शिजवायचं, नाही तर बाहेर उडतं हे अंगावर. शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकून देऊ आपण, काजूने धुतलेलं, काजूची वाटी धुतलेलं, आणि मिक्स करून घेऊ. हे बघा आपले 2 मिनिटं झालेले आहे. मस्त असा मसाला शिजत आहे छान. आता याच्यामध्ये आपण मलाई टाकून देऊ, कारण आपण शाही पनीर बनवत आहोत तर शाहीला एकच बनवावं लागेल ना. हे मलाई टाकलेली आहे अर्धा वाटी. आपली भाजी मस्त शिजत आहे, तेल सोडलेलं आहे. आता इथे आपण दूध टाकून देऊ. या भाजीत पाणी टाकायचं नसते, दूधच टाकायचं असते. पण तुम्हाला नसेल आवडत दूध तर मग पाणी टाकू शकता तुम्ही थोडं. हे उडते म्हणून झाकूनच शिजवायचं याला. हे बघा दूध टाकून देऊ, एक वाटीभर दूध टाकलेलं आहे मी, आणि छान मिक्स करून घेऊ. आणखी याला थोडा वेळ झाकून ठेवू, कारण ही भाजी उडते म्हणून. शिजत आहे तोपर्यंत आपण पनीर कट करून घेऊ. हे बघा अशा प्रकारे आपण पूर्ण पनीर कट करून घेऊ. तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे त्या साईजमध्ये कट करू शकता तुम्ही. बघा आपण पनीर अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. भाजी ही झालेली तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता की ती मस्त तरी वगैरे आलेली आहे, तेल वगैरे सुटलेलं आहे छान. पण इथे थोडं पाणी टाकून देऊ. पाणी टाकत नसते रेस्टॉरंटमध्ये वगैरे, पण आपण इथे टाकत आहोत कारण थोडासा आपण थिकनेस कमी करत आहोत. अशा प्रकारे एखाद वाटी मी पाणी टाकलेलं आहे, अर्धा वाटीच टाकलं. तुम्ही एक वाटी पाहिजे तर टाकू शकता. हे बघा थिकनेस बघा किती सुंदर आहे. हे आणखी जे कोथिंबीर टाकतो आपण त्याच्यामुळे आणखी थिक होते, घट्ट येते. हे बघा आपली भाजी इथे तयार झालेली आहे. आता इथे आपण कस्तुरी मेथी टाकून देऊ. बारीक करून घेतलेली आहे मी अशा प्रकारे, आणि मिक्स करून घेऊ. आता इथे पनीर टाकून देऊ आपण. हे बघा पनीर टाकून देऊ.
छान मिक्स करून घेऊ. कोथिंबीर टाकू आता इथे. एकदम मस्त असा शाही पनीर तयार झालेला आहे. इथे कोथिंबीर टाकून देऊ. इथे पनीर मसाला वगैरे टाकायची गरज नाही पडत आपल्याला, इतकं सुंदर ही भाजी, इथे आपली सुंदर भाजी होते ही, पनीर मसाला वगैरे टाकायची गरज नाही. ती आलेली आहे आपल्या भाजीला. इथे थोडंसं आपण पनीर किसून टाकून देऊ, त्याच्यामुळे खूप छान लागते. अशा प्रकारे आपण हे पनीर किसलेलं आहे, छान मिक्स करून घेऊ. मिक्स करून घेऊ छान. बघा किती सुंदर मस्त शाही पनीर तयार झालेलं आहे, एकदम हॉटेल रेस्टॉरंट सारखा. किती थिकनेस आहे. हे थंड झाल्यावर आणखी थिकनेस येते याला अशा प्रकारे. आता आपण ही भाजी झालेली आहे, गॅस बंद करून देऊ. गॅस बंद केल्यानंतर आपण इथे चीज किसून टाकून देऊ थोडीशी, याच्यामुळे खूप सुंदर टेस्ट येते. हे बघा अशा प्रकारे आपली ही भाजी तयार झालेली आहे. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊ. बघा किती सुंदर झाली आहे, तरी पण किती मस्त आलेली आहे. अशा प्रकारे प्लेटमध्ये काढू आपण, आता सर्व करू. तुम्हाला मोठे पनीर पाहिजे असेल तर तुम्ही मोठे कापू शकता. आपण ही भाजी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता याच्यावर मस्त आता चीज आपण किसून टाकून देऊ अशा प्रकारे. तुम्ही बटरही टाकू शकता वरून. बघा किती सुंदर भाजी झालेली आहे ही. प्रकारे तुम्ही पण बनवा आणि आम्हाला कमेंट करून सांगा भाजी तुमची कशी झाली, एकदम रेस्टॉरंटसारखी झाली की नाही, हॉटेलसारखी झाली की नाही. ही भाजी एकदम मस्त होते, तुम्ही करून बघा, आम्हाला कमेंट करून सांगा. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. नमस्कार.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या Jabardasth Recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.